राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत बँकेचे अधिकारी, पीक विमा अधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी पीक विमा कंपनीच्या सर्वात जास्त तक्रार माझ्या कानावरती आल्या असून अजूनही बरेच शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिल्याची माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी थेट कंपन्यांना धारेवर धरत तुम्ही माझा हिसका अजून पाहिला नाही असा दमच शिंदे यांनी कंपनीला दिला. येणाऱ्या 30 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करा, अन्यथा कारवाईला समोर जा, असं शिंदे म्हणाले. तसेच दुष्काळी भागातील शेतकऱ्यांकडून कर्जवसुली करू नये असे आदेश असताना काही बँका शेतकऱ्यांचे खाते होल्ड करत आहेत. जर तसे प्रकार आढळून आले तर कुणाचीही गय केली जाणार नाही, असं देखील या ठिकाणी शिंदे म्हणालेले आहेत. त्याचबरोबर आता पुढील खरीपापासून शेतकऱ्यांना सर्व माहितीसाठी राज्यात लवकर टोल फ्री क्रमांक सुरू होणार असून त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसानीची माहिती असेल, अवकाळीची माहिती असेल, आता टोल फ्री क्रमांकावरून करता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बेजार होण्याची गरज नाही, असं देखील शिंदे म्हणाले. याबाबत तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.